हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेत आहोत. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आणि पाठीमागचे दोन गुरुवारची पूजा वगैरे मी तर तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे आणि आत्ताही मला पूजाच करायची आहे. तर मग पूजेला सुरुवातच करणार होते. तर मग म्हटलं चला, कालचं तर काय मी व्लॉग शूटच केला नव्हता, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आज तरी थोडंफार का होईना माझं जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करावं. आणि नेहमीप्रमाणे सतत जे जे माझे ब्लॉग डेली बघत असतील तर त्यांना माहीतच आहे माझं डेली रुटीन कसं असतं. म्हणजे प्रत्येक गोष्टच काय व्लॉगमध्ये दाखवता येत नाही, पण जेवढं जेवढं मला पॉसिबल होतं तेवढं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर सकाळी जरी किती म्हणजे कंटाळा आला आणि झोपू वाटलं तरी पण झोपता येत नाही, कारण की पिल्लूचं सकाळी स्कूल वगैरे असतं आणि मग त्याच्यामुळे सकाळी लवकर उठायलाच लागतं किती झोपू वाटलं तरी. आणि मंडे टू फ्रायडे सॅटर्डेपर्यंत अक्षरशः कंटाळा येऊन जातो. असं वाटतं कधी सुट्टीचा दिवस येईल आणि कधी निवांत झोपायला मिळेल. पण लहान मुलं कशी असतात तुम्हाला माहीतच आहे. स्कूलच्या टायमिंगमध्ये म्हणजे ज्या दिवशी स्कूल असतं त्या दिवशी उशिरा उठतात आणि ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी एकदम लवकरच उठून बसतात. विहान पण तसंच करतो. आत्ता एवढ्यामध्ये थंडी वगैरे भरपूर आहे बाहेर, तर तो सकाळी लवकर उठतच नाही स्कूलच्या टायमिंगमध्ये आणि मग खूप माझी धावपळ होते सकाळी सकाळी. म्हणजे जरी माझी कामं लवकर आवरलेली असली, टिफिन वगैरे ह्या त्या सगळ्या गोष्टी, त्याचा नाश्ता, त्याचे कपडे वगैरे, त्याचे शूज वगैरे, त्या सगळ्या गोष्टी जरी मी लवकर काढून ठेवलेल्या असल्या तरी पण आत्ता ह्या वीकमध्ये तरी तो खूप उशिरा उठतो. त्याच्यामुळे मग शेवटच्या 15 ते 20 मिनिटामध्ये माझी खूप धावपळ होते त्याला आवरण्यामध्ये. आणि सगळ्यांच्याच घरामध्ये लहान मुलं असतील, सगळ्यांनाच ह्या गोष्टी माहीत असतील, म्हणजे सगळ्यांच्याच घरात डेली ह्या गोष्टी घडत असतील. तसंच काहीसं माझ्यासोबत पण आता सध्या डेली होतं आहे. आणि मग सगळं म्हणजे करता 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 खूप थकल्यासारखं होतं. आणि मग ज्यावेळेस त्याला स्कूलला सोडून येते त्यावेळेस त्याच्यानंतरचं तर रुटीन तुम्हाला माहीतच आहे. तो स्कूलला जातो आणि स्कूलवरून येईपर्यंतचा जो मधला वेळ असतो त्या मधल्या वेळामध्ये घरातली सगळी कामं आवरून घ्यायला लागतात पटपट. कारण की ती जर कामं त्या वेळेत नाही केली तर ज्यावेळेस पिल्लू येतं त्यावेळेस त्याची एक्स्ट्राची कामं असतात, त्याला परत खायला देणं वगैरे, त्याचं खेळणं वगैरे, म्हणजे रडणं, ह्या त्या सगळ्या गोष्टी. मग त्याच्यामध्ये कामं करायला अजिबात सुचतच नाही. त्याच्यामुळे मग मी सगळी कामं तो ज्यावेळेस स्कूलवरून स्कूलला जातो आणि स्कूलमधून येत नाही तोपर्यंत मधल्या वेळात मी करून घेते. आणि आज तर आहे गुरुवार आणि गुरुवारची पूजा करायची आहे, त्याच्यामुळं आता सध्या मी फक्त घरं वगैरे झाडून घेतली आणि फरशी वगैरे पुसून घेतली. बाकीची कामं माझी सगळी करायची राहिलेलीच आहे. पण मग म्हटलं चला एक छोटासा काय होईना व्हिडिओ तुमच्यासोबत शूट करून शेअर करावा, कारण की बऱ्याचदा कामांच्या गडबडीत असा वेळच मिळत नाही व्हिडिओ वगैरे शेअर करायला. आणि आज तर अशी ना तशी माझी कामं पिल्लू यायच्यात होणारच नाही आहेत, कारण की पूजेला पण भरपूर वेळ जाणार आहे. आणि पूजा झाल्यानंतर जेवढं मला पटकन आवरून घेण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा मी करणार आहे. पण तरी पण पूजेला तर थोडाफार वेळ लागतोच, त्याच्यामुळं माझं एखादं दुसरं काम तर राहणारच आहे. पण मग म्हटलं चला व्हिडिओ तरी शूट करूया. आणि आता पिल्लू आल्यानंतरचं रुटीन पण मी तुमच्यासोबत शेअर करेलच. चला तर मग मी पूजा करून घेते आणि बोलते नंतर. आणि मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारची पूजा मी अशा पद्धतीने ह्या गुरुवारी केलेली आहे. तर खूप लावली आहे तर धुपेचा खूप धूर झाला आहे, त्याच्यामुळं दिसतच नाही काही. आणि सकाळी खूप धावपळ होते आणि मग तिकडून आल्यानंतर परत मग घरातली कामं वगैरे आवरायला लागतात. बऱ्याच वेळा माझा 11:30ला क्लास असतो, तर त्या मॅडमचा फोन ज्यावेळेस येतो त्यावेळेस मला क्लासला जायलाच लागतं, कारण की कधी कधी क्लास 12:30चा असतो. तर 12:30चा ज्यावेळेस क्लास असतो त्यावेळेस मग नाही मला अटेंड करता येत क्लास, कारण की विहानला मला 12:45ला घेऊन यायचं असतं. पण ज्यावेळेस क्लासचा टायमिंग चेंज असतो, म्हणजे लवकरचा असतो, त्यावेळेस त्या मॅडम वगैरे फोन करतात की आज क्लासचा टायमिंग 10:30चा आहे, 11:30चा आहे, तुला जर जमलं तर ये. तर मग मी अशा वेळेस क्लासला जाते, क्लास वगैरे अटेंड करते. मग त्यावेळेस तर अजूनच धावपळ उडते कामांची. पण कसं होतं की मुलांना सांभाळता सांभाळता म्हणजे मी त्याला सांभाळते म्हणून मग माझं पूर्णच करिअर सोडून द्यायचं किंवा मला ज्या गोष्टी शिकायच्या आहेत ते सगळं सोडून द्यायचं, मी असं करत नाही. त्याला जो वेळ द्यायचा तो मी परफेक्ट वेळ देतेच आणि मला ज्या गोष्टी किंवा ज्या नवीन नवीन गोष्टी शिकायच्या आहेत त्या गोष्टी पण मी डेली म्हणजे शिकण्याचा प्रयत्न करत असते. पण मग मी माझ्या म्हणजे गोष्टी नवीन नवीन ज्या शिकते ते शिकत असताना मी त्याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करत नाही किंवा घरातली कामं तशीच ठेवून बाहेर पळत नाही. मी माझी घरातली कामं म्हणजे माझ्या घरातलं प्रत्येक काम व्यवस्थित करून मग नंतरच घराच्या बाहेर जाते. ज्यावेळेस मी विहान नव्हता त्यावेळेस जॉबला जायची तेव्हा पण मी असंच करायची. सकाळी ऑफिसला जायच्या आधी मी घर पूर्ण, आत्ता जे मी तुम्हाला रुटीन दाखवते पिल्लू स्कूलला गेल्यानंतर मी काय काय करते ते मी पूर्वी ज्यावेळेस जॉबला जायची त्यावेळेस सकाळी 9च्या आतमध्येच एवढी सगळी टोटल कामं करून मगच मी घराच्या बाहेर पडायची.
तेव्हाच कुठं मला ऑफिसमध्ये गेल्यानंतर काम करायला लक्ष लागायचं, नाही तर घरामध्ये सगळा पसारा ठेवायचा आणि ऑफिसला जाऊन बसायचं, नुसतेच पैसे कमवायचे. ह्या गोष्टी माझ्या मनाला कधीच पटल्या नाही. आणि ज्यावेळेस मी बाहेर होते जॉबला त्यावेळेस पण मग मी फ्रायडे, सॅटर्डे, संडे हे 3 दिवस पूर्ण कंटिन्युअस घरातली साफसफाई वगैरे करूनच घ्यायची, कारण की इतर दिवशी मला ऑफिसमुळं बाहेरच राहायला लागायचं. तर म्हणजे ह्या सांगण्यामागचा उद्देश की बऱ्याच जणांच्या घरात लहान मुलं असतील, मग ते फक्त लहान मुलांचं कामं वगैरे करण्यातच बऱ्याच वेळा बिझी असतात आणि आपल्या स्वतःकडं अजिबात लक्ष देत नाही, आपल्या स्वतःच्या डेव्हलपमेंटकडं किंवा काही काही नवीन गोष्टी शिकण्याकडं. पण काय होतं मग नंतर जसं जसं वय वाढत जातं तसं तसं मग आपल्याला पण नवीन नवीन गोष्टी वगैरे शिकण्याचा कंटाळा येतो आणि त्यावेळेस आपल्याकडे वेळ पण कमी राहिलेला असतो. त्याच्यामुळे वेळेतच सगळ्या गोष्टी जर केल्या ना तर त्या आपल्यासाठी पण खूप फायद्याच्या असतात. चला तर आता पिल्लूला घेऊन यायचा टायमिंग झालेला आहे, मी त्याला घेऊन येते आणि त्याच्यानंतर मग पॉसिबल झालं तर ब्लॉग कंटिन्यू करते. मुलांना घेऊन यायला 10च मिनटं राहिलेत. आता त्याला घेऊन आल्यानंतरचं रुटीन जर पॉसिबल, आता विहानला घेऊन येते आणि विहानला घेऊन आल्यानंतर जर पॉसिबल झालं तर ब्लॉग कंटिन्यू करते. अय्यो, आज दोन्ही पण लिफ्ट बंद आहेत, स्टेप्सनी चालायला लागणार आहे चालत. त्याच्यामुळं घरातून आहे ना कधी पण कुठल्या कामाला निघताना ना वेळेच्या आधी निघलं ना तर खूप बरं होतं, नाहीतर एकदम वेळेवर जर निघलं ना मग असं प्रॉब्लेम आले ना तर बऱ्याच वेळा आहे ना आपल्याला पण पुढं जायला उशीर होतो. आता दोन्ही पण लिफ्ट बंद आहेत, स्टेप्सनी जायला लागणार आहे. येताना लिफ्ट चालू झाली तर बरं आहे, नाही तर पिल्लूला एवढं स्टेप्सनी घेऊन चढणं खूपच अवघड होईल. उद्या पण पिल्लूच्या स्कूलमध्ये स्पोर्ट्सचे प्रोग्राम आहेत, ॲन्युअल काहीतरी स्पोर्ट्स फंक्शन, तर त्याला स्कूलमध्ये नाही तर दुसरीकडे कुठेतरी त्यांनी एक ॲड्रेस दिला आहे ग्राउंडचा, तिकडे घेऊन जायचं आहे. आता उद्या पण चांगलीच धावपळ होणार आहे. त्यामुळे मावशींनी पण फरशी वगैरे पुसून ठेवली आहे, सगळे स्टेप्स ओल्या झाल्यात, हळूच उतरायला लागते, नाही तर पाय घसरायची पण भरपूर भीती वाटते.
चला तर आता येते पिल्लूला घेऊन आणि त्याच्यानंतर पॉसिबल झालं तर व्लॉग कंटिन्यू करते. फायनली लिफ्ट चालू झाली. येताना लिफ्ट दोन्ही पण बंद होतं, मला पायी चालत यायला लागलं स्टेप्सवरून. आता अवघड झालं असतं नाही तर पिल्ल्याला घेऊन स्टेप्स एवढं चढणं. चल बाळा, बॅग नीट कर, बॅग नीट घे बाबू. बॅग एवढी वॉश केली आहे. लिफ्ट बंद पडली. ये बाहेर, पटकन बाहेर ये.
कोणी लावली?
अडकला असता ना तू आता. धर, अवघड आहे.
कोणी बंद केली?
अरे लिफ्ट बंद. चल आपलं स्टेप्सने जाऊ, चल.
कोणी बंद केली?
काय माहिती कोणी बंद केलं.
कोणी बंद केली?
आता वियाने एकटाच अडकला असता बिचारा लिफ्टमध्ये.
कोणी बंद केली?
अरे ती लाईट वगैरे गेली असेल. चल आपण स्टेप्सने जाऊ. आता आमचं पिल्लू एकटंच लिफ्टमध्ये अडकलं होतं, माझ्या आधी गेला होता लिफ्टमध्ये. चल, पाय नाही दुखणार ना रे तुझे? <laughs> कसा अटकला ना. आधी विहान अटकला लिफ्टमध्ये, नंतर विहानला बाहेर घेतला, नंतर विहानची बॅग अडकली. <laughs> विहान इकडं बघ
किती घरात?
कसा रडला असता रे तुम्ही.
त्या घरात
नाही चल वरती अजून. मला मज्जा वाटते, पहिल्यांदा स्टेप्सनी चाललाय. अवघड आहे, मुलांना घेऊनच नेहमी लिफ्टमध्ये जात जा, नाही तर विहानसारखी मुलं असतील तर घाबरूनच जातील, आहे की नाही विहान? माझे तर पाय दुखायला लागले रे पिल्ल्या. अजून वरती वरती वरती, आपलं घर वरती आहे,
कोणत्या?
आपलं वरती आहे ना अजून घर बाबू. इकडं इकडं, आताशी दुसरा फ्लोअर आलाय. चल, असं पहिल्यांदाच झालं.
सेवन घर.
ओके, असं पहिल्यांदाच झालं.
त्यांचं सेवन आहे.
ओके, लिफ्ट बंद पडली, लाईट वगैरे. हां, आज गुरुवार आहे आणि गुरुवारची लाईट जाते, त्याच्यामुळं लिफ्ट बंद.
वरती
वरती वरती अजून वरती चला.
कोणत्या घरी?
आपल्या घरी आज गुरुवार. ए इकडे आहे आपलं घर, चल वरती चल ना, मला दम लागला बाबा.
अरे गणपती ते सेवन सेवन तो एक प्रॉपर आहे, तो तो येते.
8 नाही, हा थर्ड आहे.
थर्ड.
उद्या तर अजून हो.
थर्ड फ्लोर येतो. थर्ड आहे.
आज आहे गुरुवार, हा बोलूनच देत नाही.
थर्ड फ्लोर येतो.
आज गुरुवार आहे, त्याच्यामुळं गुरुवारी आमच्याकडं लाईट जाते, म्हणून मग आलं का आपला फ्लोर?
नंतर थर्ड फ्लोर.
हे ग, चला घरी पटकन, आता दमले मी. चला, आज अवघडच झालं खूप दिवसातून. ऐक, दमले मी. चल, कसं बघते पूजा. हँडवॉश करून आला, नळ बंद करून ये जा. नळ चालू राहिला, नळ बंद करून ये जा पटकन. केला, गुड बॉय. चला आता ह्याचे कपडे वगैरे चेंज करते, याला खायला वगैरे देते, त्याच्यानंतर व्लॉग कंटिन्यू करते.
हे बघ, असं करायचं असं हे बघ, असं करायचं.
घासायचे राहिले होते, तर आता एवढे भांडे पिल्लूला बघून कसं तरी घासले आणि त्याने भांडे घासायला भरपूर मस्ती केली. काय झालं, चटका बसला का? मग हळूहळू का ना. तुमच्या पण घरामध्ये लहान मुलं आहेत का आणि त्यांना मध्येच अचानक डोसा खाऊशी वाटतोय का? तर आमच्या पिल्लूला तर नेहमी कधी पण डोशाची आठवण होते. तर मग प्रत्येक वेळेसच काय आपण इडलीला जसं बॅटर भिजवतो तसं बॅटर भिजवलेलं घरात नसतं आणि शॉपमध्ये वगैरे जरी रेडीमेड बॅटर मिळत असलं तर प्रत्येक वेळेसच लहान मुलांना घेऊन आपण धावपळ नाही करू शकत बॅटर घेऊन येण्यासाठी. तर मग मी कशा पद्धतीने त्याला डोसा बनवून देते झटकीपट, तर मग आता मी बनवतच होते, मग म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं, जेणेकरून तुमच्या घरात पण लहान मुलं असेल तर तुम्ही पण अशा पद्धतीने जर करून दिलं त्यांना तर ते पण आवडीने खातील. तर विहान, आवाज नको ना करू बाळा,
नाही करत.
शांत खेळ ना, तुला खायचं पण असतं, मस्ती पण करायची असते. मग मी नाही बोलणार तुझ्यासोबत, जाऊ दे, मी नाही बनवत डोसा, नको बनवू ना,
बनव.
मग शांत बस. तर इकडं अशा पद्धतीने बॅटर करून घेतलेला आहे, त्यामुळे मग आता त्याला बनवलेला डोसा. तर डोसा बनवायला काय बॅटर वगैरे काय भिजवलं नव्हतं, पण तुम्हाला जर असं ऑन the spot dosa वगैरे बनवायचा असेल तर हे तांदळाचं पीठ बनवून ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर इकडे आहे रवा, तर ते दोन्ही मिक्स करायचं आणि दोन्ही मिक्स केल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता अशा पद्धतीने ठेवायची, म्हणजे एकदम जसा बाहेर डोसा मिळतो ना तशा पद्धतीनेच झटकीपट डोसा बनवता येतो. तर मी गडबडीत जर त्याला भूक लागली आणि तो रडायला लागला तर मग मी अशा पद्धतीनेच डोसा बनवते.
म्हणजे टिफिन तर दिला होता सकाळी, पण तरी पण आता त्याला भूक लागली असेल. आणि तो बॅटर वगैरे काही बनवलेलं नव्हतं, तरी पण डोशाला किती छान जाळी पडली आहे.
Baby office, baby office, baby office.
तुमच्या पण मुलांना जर अचानक भूक लागली आणि डोसा जर मागितला तर अशा पद्धतीने डोसा नक्की बनवा. तर डोसा बनवण्यासाठी इकडं मी तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स करून अशा पद्धतीने बॅटर बनवून घेतलेला आहे.
आई जास्त कुठून पाण्यात
हो, पाण्यात नको बुडवू, तसंच खा. तर बघू शकता अजिबात इडलीच्या पिठासारखं भिजवलं नाही, तरी पण डोशाला किती छान अशी जाळी पडलेली आहे. विहान असंच करतो, कधी पण डोसे वगैरे मागतो, तर मग मी अशाच पद्धतीने करते. एक डोसा तुम्हाला बनवून दाखवते.
पाणी दे ना, पाणी दे ना,
एक मिनिट बाबू, तर आता
टाकू का? पाणी दे ना,
पाणी पाहिजे का? ठीक आहे.
हा
तर बघू शकता डोशाला किती छान जाळी आली आहे. अजून पण व्यवस्थित टाकता येतं, पण बाजूला पिल्लू आहे आणि त्याची बडबड चालली आहे, त्याच्यामुळे मी त्याला बघून करते, तर मग माझ्याकडून अशा पद्धतीने झाला. पण तुम्ही जर व्यवस्थित टाकला तर अजून छान पद्धतीने आणि पातळ डोसा तुम्ही बनवू शकता. बघू शकता डोशाला किती छान अशी जाळी पण आली आहे. अशा पद्धतीने आपण झटकीपट डोसे बनवू शकतो. तर एकदा नक्की बनवून बघा.
नंतर कुठं नाही येत.
नंतर नळ चालू करा. थांब ना, माझा डोसा जाईल ना जळून बाब्या. तर डोशासाठी काय काय लागतं मी सांगितलं तुम्हाला. तांदळाचं पीठ, थोडासा रवा आणि थोडंसं मीठ. आणि फक्त ते बॅटर बनवताना आहे ना खूप घट्ट नाही बनवायचं, एकदम असं पातळ बनवायचं. आता हे ना माझे भरपूर डोसे बनवून झालेत आणि खालचं पीठ राहिले, याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी ओतणार आहे, त्याच्यामुळे डोसा छान होतो.
येणार का तू? काय बसला होता.
अरे अरे अरे, सांडेल सांडेल सांडेल.
बस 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 बस, लई झाले बघ सांडण आता.
इकडं तरी लवर आहेत हे, तरीशिवाय जमतच नाही आम्हाला, आहे की नाही? नको बाळा, नको बाळा, नको बाळा, नको बाळा. तर राईस बनवला.
कितडीभर भाजी घेतली.
बस बस बस.
बाबू, लय नको भाकर चुरू, तू परत खायचं नाही. कमी तिखट केली भाजी, पण तरी खायचं नाही.